एकनाथी भागवत अध्याय क्रमांक पाच श्लोक क्रमांक चौदा. आपण काय पाहिलं काल की यज्ञ का नाही, म्हणजे वेदांताने वेदांनी काय केलंय, जे नियम घालून दिलेले आहेत का नाही, की जीवाने कसं राहायचं, जर त्याला परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याने कसं राहायचं का नाही. मग वासना असेल त्यासाठी मग काय केलं पाहिजे का नाही, काम वासना जर असेल तर मग त्यासाठी काय केलं पाहिजे की स्त्री संघ लग्न करायचं आणि लग्न करून काय करायचं, एकत्र राहायचं का नाही. परत तुम्हाला मांस खायचंय, यज्ञ करून काय करायचं, यज्ञामध्ये आहुती द्यायची का नाही. आणि किती खायचं मांस, आहुती पण द्यायला नाही सांगितली मांसाची, काय पशुच्या फक्त त्याला स्पर्श करायचा, यज्ञ करायचा आणि त्याला स्पर्श करायचा फक्त, आणि यज्ञाला अर्पण केलं म्हणून सोडून द्यायचा पशु का, असं सांगितलेलं आहे. आणि दारूचं काय सांगितलं, फक्त वास घ्यायचा, दारूचं काय घ्यायचं, फक्त यज्ञ करायचा, यज्ञाला हवनाला फक्त असं थोडं शिपडायचं आणि दारूचं फक्त वास घ्यायचा, दारू पिण्यासाठी सांगितलेलं नाही. असे वेदा वेदांनी काय केलेलं आहे, नियम घालून दिलेले आहेत. पण काय होतंय, पण लोकांनी काय केलंय अलीकडे की म्हणजे शास्त्रांनी सांगितलं म्हणजे खायला प्यायला खा म्हणले किती पण, म्हणजे थोडक्यात सगळ्या वेदांचा वेदांनी जे हे सांगितलंय, वेदांचा हेतू काय याच्या मागचा, की फक्त त्या जीवाला त्याच्यापासून काय करायचं, परावृत्त करायचं. म्हणजे त्या त्याला काय दिवसांनी ते खा म्हणजे त्याला खाण्याची इच्छा नाही झाली पाहिजे, त्याला स्त्री संभोग करण्याची इच्छा नाही झाली पाहिजे, आणि त्याला दारू पिण्याची इच्छा नाही झाली पाहिजे का नाही. त्याच्यापासून परावृत्त करायचं, बाजूला करायचं. त्याच्यामध्ये अं, हा वेदांचं काय त्याच्या मागचा हेतू आहे. पण जीवाने काय केलंय, भरमसाठ किती खान किती प्या, किती खान किती प्या, असं केल्यामुळं काय झालं, ते वेदांचा नियम पाळला जात नाही. हे सांगितलं जातं, हे चाललेलं विषय आपला होऊन गेला का नाही. आता नेनोनी शुद्ध वेद विधानाते आते गर्वाचेने उद्धते आपनी या मानुनी न्याते आविधी पशु ते घातू करीते. काय होतंय अजून म्हणले बघा, ते लोक खरी वेदाज्ञा न जाणता, म्हणजे जे खरं वेदांतांनी सांगितलेलं आहे ते वेदांची आज्ञा न जाणता गर्वाने उद्भट होतात आणि स्वतःला मोठी ज्ञानी समजतात. त्यांना वाटतं आम्हीच काय ते ज्ञानी इथं, आम्हीच काय काय करणार आहे, यज्ञ करणार आहे इथं, आम्हीच भक्ती करणार आहे. यज्ञ म्हणजे काय, देवपूजा करणार आहे थोडक्यात, आम्ही देवाची सेवा करणार आहे, असं त्यांना अभिमान मात्र होतो. पशुची हिंसा करतात आणि जारण मारण आदी कर्माने सर्व भोग प्राप्त होतात असे समजतात. आणि काय करतात, जारण मारण जे विद्या आहेत ना, आता ते पण वेदांत मला विद्या आहेत ना, जारण मारण म्हणजे ते विद्या बघा, करणी कौटाली जारण मारण हे काय ह्या सगळ्या विद्या येतात. आणि ह्या सगळ्या विद्या अं, ह्या सगळ्या विद्याचे भोग प्राप्त करून घेतात ते.
आविधी पशु ते वधिती त्या याज्ञिकांचे देहांती, मारिले पशु मारू इति झळकत कांती घेऊन या. पण जे यज्ञ करते अशा चुकीच्या कल्पनेने पशुवध करतात ते स्वतः मेले की त्यांना मारलेले पशुचे तेजस्वी रूपे धारण करून उलट त्यांना मारतात. बघा आता आता यांची अवस्था काय होती परत. जोपर्यंत मनुष्य जन्मामध्ये आहे तोपर्यंत काय करते ते पशु मारायचं का नाही, त्यांना खायचं. म्हणजे असं काय होतं, असे जे यज्ञ करते, यज्ञ करायचा चुकीच्या चुकीच्या कल्पनेने, म्हणजे वेदांनी जे सांगितलंय तसं न करता चुकीच्या पद्धतीने करायचं, यज्ञ करायचा, पशूंचा बळी द्यायचा आणि ते मेले की स्वतः त्यांना खायचं. आणि हे मात्र मरून गेले. आता यज्ञ करणारा मेला, तो मेल्यावर मात्र जे मारलेले पशु आहेत ना, ते मारलेले पशुच काय करतात, त्यांना त्यांचं रूप धारण करून त्यांना त्यांना मारतात परत, म्हणजे बदला घेतात तेच परत. आता पुढे लय सुंदर वर्णन आहे बघायचं. ये वनमालिया याज्ञिकांशी बक्षिले पशु भक्ष्यते त्यांशी, जैसे सेविले वेश प्राणी याशी ग्राशी प्राणाशी समूळ. म्हणून इथं राहत असताना इमानदाराने खऱ्या खऱ्या खरं आचरण करून, शुद्ध आचरण करून इथं राहणं गरजेचं आहे. नाहीतर पुढं आपलं किती हाल ते सांगता येत नाहीत. पण जीवाला ते कळतंय का? नाही कळत. बघा, विष खाल्ले, हा विष खाल्ले तरी नक्की प्राण जातात. विष खाल्ल्यावर तुमचं प्राण जाणारच आहे. तसेच याज्ञिकांनी ज्या पशुचे मांस भक्षण केलेले असते तेच पशु परलोकात त्यांना खातात. दुसऱ्या लोकांमध्ये गेले तेच पशु त्यांना परत तोडून खातात. द्विषंतम परकायेषु स्वात्मानाम हरिमीश्वरम मृतके सानुबंधे स्निबद्ध स्नेहा पतन्न देदाहा. श्लोक क्रमांक पंधरा. दुसऱ्याच्या शरीरात असणारा आपलाच आत्मा असा जो हरी, त्याच्या आपल्या वाईट कर्माने द्वेषच करणारे ते लोक देहामध्ये व पुत्रदिकात अतिशय आसक्ती ठेवतात व नरकात पडतात. बघा काय स्थिती होती त्यांची. परमात्मा जो श्री हरी तो अंतर्यामी सर्व शरीरी, ते पराचा दो द्वेष करी ते दिवशीला हरी निजात्मा. परमात्मा श्रीहरी, परमात्मा कोणी असणारा तो श्रीहरी सर्वांच्या देहामध्ये अंतर्यामी रूपाने वास करीत असतो. राहतो का नाही? सगळ्यांच्या देहामध्ये तो आहेच. पण जे दुसऱ्याचा द्वेष करतात ते आपल्या आत्मा जो श्रीहरी त्याचा द्वेष करतात. दुसऱ्याचे द्वेष केला, त्याची निंदा केली, त्याला त्रास दिला तर काय झालं, आपल्या भगवंतालाच निंदा झाली, आपल्या भगवंताला त्रास दिला असं होत असतं ते. कारण सगळ्याच्या ठिकाणी तो कोणी परमात्माचे. म्हणून पराशी जो करी अपघातू तेने केला निजात्म घातू, ते अशी सह कुटुंब आधपातो रौरवांतु ते बुडते. बघा, जो दुसऱ्याचा घात करतो, आता ध्यान देऊन ऐका बरं का, काय करतो तो? दुसऱ्याचा घात करतो, तो स्वतःचा नाश करत असतो. दुसऱ्याचा घात करतो ना म्हणजे दुसऱ्याला त्रास देतो, त्याला फसवतो, त्याचं धन लुबाडतो का नाही, त्याची स्त्री लुबाडतो. तो काय करत असतो? स्वतःचा नाश करत असतो. त्याचा सहकुटुंब आदपात होऊन तो रौरव नरकात बुडतो. सहकुटुंब त्याचे सहकुटुंबान का, कारण दुसऱ्याला त्रास देऊन त्यांनी स्वतः खाल्लेलं असतं आणि म्हणून काय बरं स्वतः खातो आणि कुटुंबाला पण खायला घालतो, म्हणून ती फेडताना सगळ्याला फेडावं लागत. म्हणून घरातली एक व्यक्ती जरी बाकी असेल ना तर बाकीचे काम असतं त्याला सांगायचं समजून, आपल्याला असला पैसा नको आपल्याला अधर्माने आलेला का नाही. नाहीतर सगळ्यांचं खाल्लं तर सहकुटुंब अधपात अधपात नरक रौरव नरकात मध्ये पडतं.
मग आता खात्यात ती म्हणल्यावर सगळ्यालाच फेडावं लागेल ना.
हम्म हम्म ये कैवल्य सप्राप्तम या चातिचक्षमुळातामं त्रैवर्गिकम हा नाक्षिणम आत्मानं घातयांति ते. श्लोक क्रमांक सोळा. जे धर्म, अर्थ व काम यांना जास्त महत्व देणारे व देहादी कायम टिकतात असे मानणारे, स्वतःलाही ज्ञानी समजणारे पण खऱ्या तत्वज्ञानाला प्राप्त न झालेले असतात, ते स्वतः स्वतःचा घात करतात. बघा, स्वतःला शानी समजणारे, ज्ञानी समजणारे, आमच्यासारखे शाने कोणीच नाही, कळलं ते आम्हालाच कळलं असे जे म्हणणारे ते. बघा, सज्ञानी स्वतः तरती, अज्ञानी सज्ञाना शरण येते, तेने त्यांशी कैवल्य प्राप्ते, त्यांच्या वचनोक्ती विश्वासे. खरे ज्ञानी जे असतात ते स्वतः तरून जातात, त्यांना तरुण जा काय होतात, ते स्वतः तरून जातात. आणि अज्ञानी जे लोक अज्ञानी जे लोक येत ज्ञानी लोकांना शरण येतात. बघा, जे अज्ञानी असतात पण जे ज्ञान ज्ञानी लोकांना शरण आले की त्यांच्या वचनावर विश्वास ठेवल्याने त्यांनाही मोक्ष मिळत असतो. कोणाच्या कोणाच्या वचनावरती विश्वास ठेवला? ज्ञान्यांच्या. जो ज्ञानी आहे ना त्या ज्ञानी वचनावर जर विश्वास ठेवला अज्ञानाने तर तोही तरून जात असतो. म्हणजे अज्ञान न सज्ञान, ज्याशी केवळ ज्ञानाभिमान, त्यांचे विषय लोलुप मन, ते पुरुष जाणात्मघाती. पण जे केवळ अज्ञानही नाहीत, बघा, जे केवळ अज्ञान पण नाही त्यांच्यापाशी आणि सत्यार्थाने त्यांच्या ठिकाणी ज्ञानही नाही, पण ज्ञानाचा अभिमान आहे त्यांना. म्हणजे अज्ञान अज्ञान का नाही त्यांच्यापाशी? त्यांना अज्ञान म्हणावा तर त्यांना ज्ञानाचा अभिमान आहे, आणि ज्ञानी म्हणावा तर त्यांना काहीच कळत खरं खरं त्यांना ज्ञान त्यांच्यापाशी नाही, म्हणून ते अज्ञानी पण नाहीत आणि ज्ञानी पण नाहीत. मात्र ज्ञानाचा मात्र गर्व करत असतात. असे जे असतात त्यांचे मन सर्वदा विषय लोलुप असते, त्यांना विषय आवडत असतात. बघा मग आता हे काय सोडू वाटत नाही, काही विषय धरून बसतायत ते गौरव गौरव सोडायची पाळी आली तरी पण सोडत शकत नाही.
शेतीला लावली नाही.
मग असे जे पुरुष असतात ते आत्मघातकी असतात, स्वतःचा आत्मघात करून घेतात, स्वतःचा आत्मघात करून घेतात ते. साधवया अर्थ काम जे करती अभिचार धर्म, हे त्रैवानिक घोर कर्म आत्मघाती परमजाचे त्या. त्रैवार्णिक लोकही जे ज्ञानी असावेत अशी अपेक्षा असते. बघा, त्रैवर्णिक त्रैवर्णिक तीन वर्णाचे जे लोक येत तेही ते ज्ञानी असावेत अशी अपेक्षा असते. ते आपले द्रव्य लोभ पूर्ण करण्यासाठी किंवा भोगलालसा पूर्ण करण्यासाठीच जारण मारण उच्चाटन इत्यादी कर्म करतात. बघा काय होतं, इच्छा पूर्ण होत नाही, वासना पूर्ण होत नाही, मग काय करायचं, यज्ञ करायचा. हम्म त्रैवर्णिक लोक म्हणजे त्रैवर्णिक म्हणजे कोणते सांगितले याच्यामध्ये आता जे ज्ञानी असावे अशी अपेक्षा असते, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य का नाही, हे तीन ज्ञानाचा अधिकारी हेच आहेत ना सध्या सुरुवातीला वेदांताचा अभ्यास करणारे. हे जे लोक आहेत हे ज्ञानी असावे अशी अपेक्षा आहे शास्त्राची किंवा सगळ्या ह्यांची, पण ती आपला द्रव्य पूर्ण करण्यासाठी का त्यांचं लोभ पूर्ण होत नाही, त्यांची वासना पूर्ण होत नाही, त्यांची भोग पूर्ण होत नाही, आणि ते पूर्ण करण्यासाठी ते काय करतात, जारण मारण उच्चाटन इत्यादी कर्म करतात. जारण मारण उच्चाटन, मग काय करायचं, मंत्र म्हणायचे. जारण मारण विद्या असते ना, ती विद्या प्राप्त करून घ्यायची आणि दुसऱ्याचं द्रव्य आपल्याकडे हिरवून घ्यायचं, दुसऱ्याचं धन काय धान्य धन धान्य असं काय ते सगळं आपल्याकडे घ्यायचं, दुसऱ्यांच्या त्यांच्या घरामध्ये त्यांना भ्रमिष्ट करायचं, त्यांच्या स्त्रिया आपल्याकडे वळवायच्या, हा आपल्याकडे आल्या पाहिजेत त्या, अशा करायच्या आणि त्यांचा भोग भोगायचा, अशा कृती करतात. हाय की नाही, सगळं तसंच आहे. मग त्यांचे ते कर्म अतिशय घोर असते आणि हे कर्म कसं आहे, अतिशय घोर कर्म आहे, घोर कर्म आहे. आता लय मजा वाटते त्या माणसाला करताना. हा कुठं लिंबू द्यायचं त्यांना, कशा तरी खाण्यापिण्यात त्यांना पाजायचं, हा कुठं काय करायचं, औषध द्यायचं, औषध म्हणून त्यांना खायला द्यायचं आणि भ्रमिष्ट करायचं, आणि आपल्यावर त्यांचं काय झालं, आपण काय जरी बोललो ना तसं त्यांनी आपलं ऐकलं पाहिजे. हा करणी करणं, कुठं काय करणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये.
विचार करूच नको.
देहाची या गोमटिया जे करती अभिचार क्रिया, तेने कर्म आपापनिया सृजिला राया निज घातू. हे राजा, देहाचे चोचले पुरवण्यासाठी जे अभिचार कर्म करतात, बघा याला काय म्हणतात, अभिचारी, हा अव्यभिचारी कर्म. हे कशासाठी करायचं, हे देहाचे भोग पूर्ण, देहाचे जे विषय भोगायला मिळत ना देहाला, हा त्याचे भोग पूर्ण व्हावं म्हणून हे कर्म करायचं. म्हणजे दृष्ट प्रेतात्म्यांना बोलावून काळी जादू करतात. म्हणजे काय करायचं, दुसरी दृष्टीचे प्रेतात्मा आहेत ना, म्हणजे भूते असते, अं खैस असते, तुम्हाला सांगतो दैत्य असते, यांना जवळ करून घ्यायचं.
हम्म. हम्म, हम्म,
जास्त करून भूते बघा, भूते एखादा मेला ना त्यांच्यावर त्यांचं लक्ष असतं, मग त्याला मारायच्या आधी त्याला भूत काय प्रेतयोनी म्हणजे तो यायला पाहिजे, म्हणजे भूत भूत झाला पाहिजे आणि त्याला आपल्या ताब्यात घेऊन ठेवायचा.
हम्म.
किंवा मंत्रशक्तीवर काय आता समज त्याला लय दिसते बघा भूत अशा लोकांना, कारण त्यांच्या ठिकाणी ती विद्या असते ना, मग त्यांना दिसते कुठे प्रेत, कुठे भूत आहे, कुठे येतं काय येतं, त्यांना लगेच आपल्या शक्तीने त्याला आपल्यामध्ये आकळून घ्यायचं. आणि असं कुणाला त्रास द्यायचा असेल ना मग त्यांना कामाला लावायचं.
हम्म.
मग एका एका माणसावर चार चार दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस भूत लावायची, त्याला फार परेशान करून सोडायचा. शेवटी तो काय होतो, व्याकुळ होऊन मरून जातो. त्याचं सगळं धन किंवा मग काय भ्रमे, म्हणजे जसं त्याला त्या भूताला आज्ञा आज्ञा नाही तो माणूस देईल ना तसं ते त्याला ते त्रास देत असतात. मारायचं असलं तर मग त्याला मारायचा. हा अशा कृत्य करायचे ह्या सगळं, मग त्याला काळी जादू म्हणायचं. आता काळी जादू काय बरेच गोष्टी आपल्याला एवढं काय यातलं माहिती नाही. हा त्यांच्या त्या कर्माने ते स्वतःच आपला नाश करून घेतात. त्यांना त्यावेळेस मजा वाटते करायला, पण ते आपला स्वतःचा नाश करून घेत असतात. का स्वतःचा नाश करून घेतात? कारण देहामध्ये सत्य नाही. हे आपण आपलं जे उद्दिष्ट आहे परमात्मा स्वरूपाची प्राप्ती करून घेणं, ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला हा देह एक साधन मिळालेलं आहे. पण त्याला ते येड्याला कळतच नाही की देह म्हणजे आपण नाहीत म्हणून, हे साधन आहे आपलं म्हणून. पण ह्या देहाचे हे जे साधन आहे ना, हे साधनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते अख्खं आपलं आयुष्य घालवतात. आणि शेवटी पदरात त्यांच्या काय पडतं,
काहीच पडत नाही. प्रश्न
हा काहीच पदरात पडत नाही त्यांच्या. म्हणून जो सोये बैसले खांदी तोडी, जो खांदी सहित पुढे बुडी, ते काम्य कर्माच्या ओढी क्रेश रोकडी अधपात. जसा एखादा मनुष्य झाडाच्या फांदीवर बसतो आणि तीच फांदी अलीकडे काय करतो, म्हणजे ते ज्या फांदीवर बसतो तीच फांदी तोडतो. मग त्याप्रमाणे काय होतं, फांदी तुके तुके झाले काय होणार, फांदी खाली जाणार, तो माणूसही खाली जाणार का नाही.
खाली जाणार.
त्याप्रमाणे काम्य कर्माच्या आसक्तीने त्या लोकांची खात्रीने अधपात होतो. ही काम्य कर्म येतं, ह्या काम्य कर्म हेच कर्माने समजा तुम्ही यज्ञ केला ही केला तर ह्या यज्ञाने तुमचा उद्धार होऊ शकतोय, तुम्ही नामचिंतन केलं तुमचा उद्धार होऊ शकतोय. पण काय होतं, नामचिंतन करणारे काय असतात, नामचिंतन करणारे रिद्धसिद्धी प्राप्त करून घ्यायच्या आणि झालं त्याच्यावर आपलं काय करायचं, प्रपंच चालू करायला द्यायचा, लोकांचं बघायचं, पैसे बळकवायचे, हे करायचं ते करायचं, असे काय करणारे असतात. म्हणजे जे साधन आहे आपल्याला आपल्याला आनंद स्वरूपाचं, आपलं जे आनंद स्वरूप आहे ते प्राप्त करून घ्यायचं जे साधन आहे त्या साधनाला काय करायचं, त्याचे लोभ त्याचे चोचले पुरवण्यासाठी त्याचा वापर करायचा. येत आत्मा येत आत्महनुशांतम आज्ञाने ज्ञानमानिनाः शिशंत कृत्य कृत्या वैकाला ध्वस्ता मनोरथाः. श्लोक क्रमांक सतरा. असे जे लोक आत्मा नाही असे म्हणतात, अर्थात आत्मघातकीच असतात, त्यांचे मन शुद्ध असते, ते अज्ञानातच ज्ञानीपणा मानणारे असतात, आपलेही कर्तव्य करत नाहीत, त्यांचे का सर्व मनोरथ काळापुढे अपुरेच राहतात व ते अधोगतीत जातात. श्लोक क्रमांक सतरा. कामी क्रोधी अति अद्भुत क्रूर कर्मी जे आसक्त, तेही आप आपणा नहित निजात्मघात जोडीला. जे लोक कामुक, बघा कसे येतं, कामुक येतं म्हणजे वासना आहेत, वासना काय, वासनेमध्ये आसक्ती येते, रागीक येतं, भयंकर क्रूर कर्म करणारे असतात. बघा त्यांना ना किती वाईट कर्म करायचं म्हणलं ना भीती वाटत नसते. एखाद्याला मारायचं म्हणलं ना त्याला काय दया माया नसते त्यांच्याकडे अजिबात. मग स्वतःचं पुढचं पोरग का असाना त्यांच्या ठिकाणी दया माया नसती. ते आपलाच घात करतात, आपण करतात, ते आपलाच घात आपणच करत असतात, स्वतःचा घात करून त्यांना वाटतं आपण दुसऱ्याला त्रास दिलाय, हा पण ते स्वतःचाच घात स्वतः करून घेत असतात. म्हणून सोय कर्म करती अविधी, तोची तोची म्हणती शुद्ध विधी, अज्ञानतेचे प्रतिपादे ज्ञान त्रिशुद्धी म्हणून या. स्वतः चुकीचे कर्म करून त्याला शुद्ध कर्म म्हणतात आणि आत्मज्ञानालाच ज्ञान म्हणतात, ते अज्ञानालाच ज्ञान म्हणतात. स्वतः चुकीचं कर्म करायचं, हे म्हणायचं आम्ही भक्ती करतोय, आम्ही देवधर्म करतोय, आम्ही पूजा अर्चा करतोय, बरं का, त्याला पूजा अर्चा म्हणायचं. अशुद्ध कर्म करायचं आणि त्या आम्ही लोकांना सांगायचं आम्ही शुद्ध कर्म करणार आहेत, आम्ही भक्ती करणार आहेत. हा, आणि हे सगळं अज्ञान असतं ना, त्या अज्ञानाला म्हणायचं आम्ही ज्ञानी आहेत.
मग थोडे चमत्कार व्हायला लागले, कुठं काय व्हायला लागले, मग लोकांना वाटतं खरंच बरं का साधू येऊ साधू आहे. चमत्कार केला म्हणजे साधू नसतो. साधू कधी चमत्कार करीत नाही.
नाही.
आणि जे चमत्कार करतात ना ते कोण असतात?
हो ना.
साधू पैसे चमत्कार असतो पण तो कधी दाखवत नाही, वेळ आली पण करत असतात.
नाही.
पण जे चमत्कार करून दाखवतात ना ते खरे साधू नसतात, ते अज्ञानी असतात. म्हणून शुद्ध कर्म करायचं आणि अज्ञानालाच ज्ञानी म्हणायचं. जे काम्य कर्मी छळिले, विषय बुद्धी आकळिले, निजहिताशी ठकले, मग अंतरले सद्बुद्धीशी. अशा लोकांना वासनायुक्त कर्माने छळलेले असते. बघा कोणत्या कर्माने छळलेलं असतं? वासनायुक्त. वासनेने त्यांना छळलेलं असतं. त्यामुळं फसवले ते काय झालं, त्यांना ते वासनेने फसवलेलं असतं. विषयासक्तींनी त्या विषय आसक्तीला त्यांनी कवटाळलेलं असतं, विषयाला जवळ केलेलं असतं, त्यांना विषयच आवडत असतात. म्हणून त्यांच्या ठिकाणी सद्बुद्धी राहत नाही, त्यांनी सद्बुद्धी टाकून दिलेली असते. म्हणून ते पाहिजे तसं करत असतात वाईट, आणि त्याला ते चांगलं म्हणतात. कारण बघा कोणी जरी असला ना, किती जरी वाईट माणूस असला ना, तो कधी म्हणत नाही की मी वाईट करतो म्हणून, मी चांगलंच करतो म्हणतो.
त्याचे त्याला चांगले दिसते.
हा, त्याची त्याला चांगलंच वाटत असतं, मी बरोबर करतोय, मी चांगलंच करतोय. पण ते आपण चांगलं करतो का वाईट करतो हे आपण न मानता शास्त्राने ठरवलं पाहिजे. शास्त्र काय, आपण जसं आचरण करतोय, आपण जसं वागतोय, आपण जसं बोलतोय, त्याला शास्त्राचं प्रमाण आहे का? हा, शास्त्राचं जर मान्यता त्याला असेल तर मग आपलं बरोबर आहे, पण नसेल तर मग आपण शोधून पाहिलं पाहिजे ना.
मग नाही बरोबर. पाहिजे ना.
पण त्याचं शास्त्र वाचावं लागत, शास्त्र वाचायला टाइम कोणाकडे?
हा ये.
बरं दुसऱ्याने सांगितलं आपल्याला कळत नाही, त्याला आपण त्यालाच नाव ठेवतो सांगणाऱ्यालाच, मग आपण ऐकायचं कोणाचं?
नाही कसलं. मग काय.
म्हणून गर्व द्विजारित मुखे, गोडपणी कडू ठाके, विषप्राय विषय सुखे अतिहरिके सेवती. गर्व हाच त्यांचा आलेला ताप असतो. बघा गर्व त्यांना झालेला म्हणजे हाच त्यांचा ताप आहे. म्हणून हितक हितकर कार्य जरी गोड असले तरी त्यांना ते कडू वाटते. बघा जरी एखादं कार्य चांगलं गोड असेल पण त्यांना ते कसं वाटतं, कडू वाटतं. पण विषय सुखाचे विष मात्र ते गोड मानून सेवन करतात. विषय सुखाचे विषय पण विषय सुखाचे जे विषय ते मात्र ते काय करतात, गोड मानतात आणि खातात का नाही. विष विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागी कडू, कडू विषय तो गोड जीवाशी झाला. विषय कसे येतं, कडू येतं पण जीवाला ते गोड वाटतात, आणि परमार्थ मात्र गोड आहे पण जीवाला तो कडू लागतो.
बोला. कडू. कडू.
तसं ह्यांना काय वाटतं, ते विषय म्हणजे त्याला ते काय विषय येतं पण ते त्याला सुख देणारे वाटतात, म्हणून त्याच्या मागे ते पळतात. या ईशा विषया लागी पाहो, आप्त मानुनी निजदेहो, रचुनी नाना उपाव, अर्थ संग्रह सोय करते. अशा भोगासाठी देह चांगला हवा म्हणून देहाला फार महत्व देतात. बघा अशी भोग आपल्याला भोगायला मिळावा म्हणून देह चांगलं पाहिजे. काय पाहिजे देह आपला चांगलं पाहिजे म्हणून देहाला महत्व द्यायचं फार. त्याला थोडं जरी काय झालं की लगेच त्याचे उपचार आणि वाटेल ते उपाय करून देहाच्या भोगासाठी धनसंचय करतात. पाहिजे तसा पैसा कमायचा, काही संघ बांधून यायचा का पैसा एवढा कमवून, हा कोट्यावधी रुपये हे करायचे, काय करायचे.
हित्वात्मा हित्वात्माया सरचिता गृहोपत्य सृच्छया तमो विशांता निच्छंतो वासुदेव पराडमुखाः. श्लोक क्रमांक अठरा. वासुदेवाला विमुख झालेले ते मूर्ख लोक आत्म्याला अतिशय कष्ट देऊन व आत्महिताचा त्याग करून घर, पत्नी, मित्र, संपत्ती इत्यादी गोष्टी संपादन करून स्वतः इच्छा नसतानाही अज्ञानरूपी अधा अंधतमामध्ये प्रवेश करतात. श्लोक क्रमांक अठरा. मरणेची झटे घेत श्री मेळविती श्रीमंत गृहदारा पुत्र वित्त नाना वस्तू जात संग्रहो. हे लोक आत्म्याला विमुख होऊन म्हणजे मरण पाय कष्ट करूनही धन मिळवतात. बघा काय करतात, आत्माला म्हणजे आत्मा जे सुख आहे, आपलं जे स्वरूप आहे, स्वरूपा स्वरूपाला विन्मुख व्हायचं. म्हणजे ते ते समजून नाही घ्यायचं ते नेमकं काय आहे, कोण आहे आपण, ते समजून नाही घ्यायचं, विन्मुख व्हायचं आणि मरण पाय असे असणारे कष्ट करून धन मिळवायचे. रात्रंदिवस मरमर मारायचं, कष्ट करायचं, धन मिळवायचं आणि घर, स्त्री, पुत्र अशा अनेक वस्तूचा संग्रह करायचा. मग घर तयार कर, घर बांधायचं कसं म्हणजे दहा एक कोटी रुपयाचं घर बांधलं म्हणले, बंगला बांधला म्हणले, बंगला का नाही, हवेली बांधली. मग त्याच्यामध्ये आपली बायको, मुलं का नाही, या सगळ्या वस्तू संग्रह करायचा. घरामध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू येतात, शरीर उपाधीला का नाही अनुकूल असताना सगळ्या सगळ्या वस्तूचा संग्रह करायचा. यायसे भोग आयास आयासयुक्त सांगून ज्ञानगर्वी समस्त ज्ञानाभिमानी नेईजते अधतमात अतिगर्वे. पण त्यांना ज्ञानाचा अभिमान झाला की सर्व गोष्टी बाजूस पडून ते अंधतमात प्रवेश करतात. बघा, पण त्याला काय होतो, अशा असणारा ज्ञानाचा अभिमान, ज्ञान नसतं ती, पण त्याला फक्त ते ज्ञानी आहे आणि त्याचा त्याला अभिमान होतो. आणि त्याला अभिमान झाला की सर्व गोष्टी बाजूस पडतात आणि मात्र हा मात्र अंधतमात प्रवेश करतो, अंधतम नरकामध्ये प्रवेश करतो. आता ही पुढे येणार आहे बघा, अंधतम म्हणजे नरक म्हणजे काय, रौरव नरक म्हणजे काय, येणार आहे पुढे विषय हा का नाही. तेव्हा नरकाचं पद वर्णन आहे आपल्याला. म्हणजे तांधराचे डोळे होऊन ठाकती आंधळे, ते तर महोरात्रीचे काळे अंधतम मिळे अधिक काटे. बघा कसं असतं, त्या थोडक्यात त्यांनी सांगितलं. आता अंधतम नरक म्हणजे काय असतो. ही अंधतमाची अवस्था फार अशी असते की अंधाराचे डोळे आंधळे होतात. बघा, अंधाराचे डोळे, अंधार जो असतो ना, अंधार, आता अंधार पडलेला आहे, ह्या अंधाराला डोळे येतं, मग ते आंधळे झालेत, मग एवढा अंधार तिथं असतो आणि मोहाचा काळोख त्याला मिळतो. बघा काळोख कोणता मिळतो, मोहाचा, आणि तो अधिकच भयंकर होतो. अशी स्थिती असते ते अंधकारमय नरकात. जया अंधारा ते प्रकाशू येता, निखळ काळ होय सविता, जे ते गाढ मूढ अवस्था अतिमौडिता सोय पावे. सूर्य ही का काळा टिकार पडेल अशी मूढ अंतकरणाची आधारात अंधारात्मक अवस्था असून फार दुस्तर आहे आणि मूढ लोक यांच्याच अवस्थेत जातात. बघा, सूर्य हे काळा टिक्कर पडेल म्हणजे अशी मूढ अंतकरणाची अंधार अंधारात्मक अवस्था असून, आता कसं आहे माहिती का, अंधारात्मक अवस्था म्हणजे अज्ञान, भयंकर अज्ञान म्हणायचं त्याला.
भयंकर अज्ञान अशी जी अवस्था आहे ती फार दुस्तर आहे. आणि जे मूर्ख लोक असतात ना, हे हेच लोक त्या अवस्थेला प्राप्त होतात. म्हणजे काय होतात, आणखीन अज्ञानामध्ये जातात ते खोल, लवकर त्या अज्ञानामधून बाहेरच निघणार नाहीत. जेथ सुषुप्तीशी झोप लागे, आळसो आळशी जे सर्वांगे, तेथ घर बांधून निजांगे, निंदा क्रोध दोघे सदा वसती. बघा तेथे झोपेलाही झोप लागते. बघा त्या ठिकाणी गेलो काय होतं, झोपेला सुद्धा झोप येते, आळसालाही आळस येतो, आणि निद्रा आणि क्रोध या अवस्थेत ते तिथे घर बांधलेले असतात. बघा निद्रा व क्रोध या अवस्थेमध्ये कुठं अंधरमय नरकामध्ये तिथं ते घर बांधलेले असते ते असे. ते ते भजन विमुख नरा, आध पतन अभिमान द्वारा, जेवी आथवी पडिला चिरा, तेवी बाहेर निघू न शके. भक्तीला विन्मुख झालेल्या पुरुषाच्या अभिमानाने अधपात होतो. बघा जो भक्तीला विन्मुख झालेला असतो ना, भक्तीला विन्मुख म्हणजे जो भक्ती करायची सोडून जे बाकीच्या गोष्टी जे करत असतो ना त्याला म्हणायचं विन्मुख होणं. आणि अभिमान, त्याला ज्याला अभिमान झालेला आहे त्याचा तो त्याचा अधपात होत असतो. खोल गर्तेत एखादा दगड पडला की जसा बाहेर निघू शकत नाही त्याप्रमाणे असा मनुष्य स्थितीतून बाहेर कधी पडत पडू शकत नाही. म्हणजे थोडीफार भक्ती करायची, भक्ती केल्याचं दंभिक भक्ती करायची, दांभिक भक्ती, आणि त्या भक्तीचा त्यांना परत अभिमान म्हणजे अहंकार धरायचा, त्याने त्यांचा अधपात होतो. आणि असे झालेले अधपात असते, असे अधपात झालेले जे भक्त त्यांना नाही म्हणता यायचं, म्हणजे जीव येतं ते जीव काय होतात, त्या नरकामध्ये एकदा गेले, त्या स्थितीला एकदा गेले की जसं मला एखाद्या खोल दरीमध्ये दगड गेला की परत बाहेर निघू शकतो का तो नाही, त्याप्रमाणे एकदा त्या स्थितीला हे गेले की तिथून परत लवकर बाहेर पडणं यांना नाही. मग किती कल्प जरी गेले ना परत त्या स्थितीमधून बाहेर येत नाहीत. बघा तिथंच काय दुःख भोगत बसायचं, सुख नाही तिथं, दुःख भोगत बसायचं. म्हणजे वासुदेवी सदा विमुख, ज्यांशी हरिभजनी नाही हरिक, त्यांची दशा आहे अधोमुख, आती दुःखे दुःख भोगीती. जे वासुदेवापासून सदा विन्मुख असतात, म्हणजे त्या भगवंतापासून कसे येतं, विन्मुख येतं, ज्यांना हरिभक्ताची गोडी अजिबात नाही, हरिभक्तीची गोडी अजिबात नाही ज्यांना, त्यांना अधोगती प्राप्त होत असते. म्हणून जे अतिशय क्लेश भोगतात, काय करतात ते फार दुःख भोगतात. यायशी अभक्ताची गती सांगितली हाच स्थिती, वाचून त्यांची दुर्गती वाग्देवता भीती स्पष्ट वदता. मी याप्रमाणे अभक्तांच्या दुर्ग दुर्गतीचे थोडक्यात वर्णन केले. काय म्हणतात, कारण संवाद चाललाय कोणाचा, जनक राजा आणि हे चमस नारायण यांचा संवाद चाललेला आहे. चमस नारायण काय सांगतात की अभक्ताच्या मी याप्रमाणे अभक्ताच्या दुर्गती थोडक्यात वर्णन केले. म्हणजे अभक्त असतो ना त्याची काय अवस्था होती, दुर्गती त्याची कशी होती, त्याचं थोडक्यात वर्णन करून सांगितलंय. पण दुर्गतीचे पूर्ण वर्णन करण्यास वाणीला भय वाटते. मग त्याची दुर्गती कशी असते म्हणले, म्हणजे त्याची वाईट किती वाईट अवस्था होती म्हणले, त्याचं पूर्ण वर्णन जर करायचं म्हणलं ना तर वाचेला वाचेने सांगायला सुद्धा भीती वाटते म्हणले, एवढी भयानक अवस्था आहे म्हणले तिथं, एवढी भयानक अवस्था होती त्याची अभक्ताची.
बरं, हे आता यज्ञ बिज्ञ जर किती काय जरी केलं ना, हा या भक्तची तर भक्तीमध्ये मोडत नाही ते. हे यज्ञ करणारे म्हणजे यज्ञ करणारे म्हणजे कोणते यज्ञ करणारे, म्हणजे जे भक्ती करायची पण धांबी भक्ती करायची, त्याचा गर्व करायचा, त्याचा अभिमान धरायचा का नाही, त्याच्यापासून लोक दुसऱ्याला त्रास द्यायचा, त्यांची निंदा करायची, हे जे असे करणार आहेत ना, ही धांबी भक्ती म्हणायचं. ही अधपात होतो त्यांनी सुद्धा त्यांचा. म्हणून अभक्ताची गती बोलणे, या परिस चांग मुखे होणे, प्राण जाओ का सर्व प्राणे, परिते दोष कोणे बोलावे. मग त्याला त्या वाचेला वाटतं अभक्ताची गती सांगण्यापेक्षा आपलं गप बसलेलं बरं. हा, कारण प्राण जरी गेला प्राण जरी गेला तरी चालेल, पण त्यांच्या वाईट अवस्थेचा उच्चारच करू नये आपण. बघा, एवढं शास्त्र सांगत. हा, आपण जर त्यांचा उच्चार करायचा लांब राहिलं पण त्यांच्या नादी लागू का आपण?
नाही लागत.
राया तुझी या प्रश्ना काजी, हे दशा बोलणे पडे आजी, एरवी अभक्त वादे आम्हा माझे, वाचेची पांजी टाळली नाही. पण हे राजा, तू विचारलेस म्हणून मला त्याचं वर्णन करण्याची वेळ आली. एरवी अभक्तांच्या गोष्टी बोलून आम्ही आमची कधी वाचे दूषित करत नाही. आपलं तर काय रोजच चालू आहे. हा, निंदा निंदा निंदाच म्हणायचं आपली, काय स्तुती निंदा स्तुती निंदा रोजच चालू आहे आपली तर.
मग काय
यावरी आता नृपनाथा, वक्ता आणि समस्त श्रोता, राम स्मरो तत्वता, वाचेशी प्रायश्चित्त सब कीजे. तेव्हा राजा म्हणतोय, तेव्हा हे राजा, आता वक्ता आणि श्रोते आपण सर्वांनी मिळून काय करावा, राम नाम घेऊन वाणीला सत्व प्रायश्चित्त करावे म्हणले. आता काय करावा आपण, वाणीने राम नाम घेऊ म्हणले म्हणजे काय होईल, आतापर्यंत आपण ज्या भक्ताची निंदा केली ना, ते निंदा केलीच आपल्याला प्रायश्चित्त मिळेल, आपल्याला त्याचा दोष आपल्याला लागणार नाही वाणीला. बघा म्हणजे एवढं घाबरते हे सुद्धा निंदा करायला, आपण तो सोस करीतोय. ए कोण्या भक्ताची गती अतिशयशी दुःख प्राप्ती, राजा कंटाळला चित्ती, या लागेन शेती हरिनाम स्मरे. अभक्तांच्या दुःखती कशी होते ते ऐकून राजाला फार दुःख झाले आणि त्या दुःखामुळे तो उद्विग्न झाला आणि तो हरीचे स्मरण करू लागला राजा. असं ऐकू वाटत नाही कोणाला, नको वाटते त्या गोष्टी ऐकायला का नाही.
नाही नाही ना ऐकू वाटत.
म्हणून मग बघून त्याचं मग नामचिंतन करायचं म्हणलं मग त्याला आवडतं, म्हणून राजाला सुद्धा वाटलं आता नको नको बाजू असलं ऐकायला, म्हणून तो स्मरण करायला लागला भगवंतांचं. ज्या स्मरविले हरिते तोची याशे पुसो येथे, योगा योगी भक्त त्या ते कोणी विदिते भजन करीते. मग ज्या हरीचे चमस ऋषीने स्मरण करवले ते हरीविषयी आपण प्रश्न विचारूया असा विचार करून प्रत्येक युगामध्ये हरीचे रूप कसे असते व त्याची उपासना कशी करा करतात हे राजा विचारू लागला. बघा आता असं असणारे ज्या हरीचे स्मरण करायला सांगितलं चमस नारायणांनी का नाही, मग त्या हरीचं विषय आपण त्या त्या हरीबद्दल आपण प्रश्न विचारू असा राजा मनातल्या मनात विचार करतोय. आणि काय प्रश्न विचारायचा तर प्रत्येक युगामध्ये हरीचे रूप कसे असते आणि प्रत्येक युगामध्ये त्याची उपासना कोणती कोणती आहे असा प्रश्न राजाच्या मनामध्ये आलाय. आपण असं तो विचारू तो म्हणतोय, आपण आता ते देऊ का नाही, आपला बराच वेळ आधीच गेलेला आहे.